हॅलो.
साहेब नमस्ते.
नमस्ते.
मी राजेश खरे बोलतो, प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र विकास सेना पक्ष, करकंबमधून.
नमस्ते, बोला की.
अ, काय नाही, आपल्या गावालगत मशानभूमी या साईडने एक वडा जाणार आहे. त्या वड्यात अ, मुरुम उपसा केला आहे मोठ्या प्रमाणात. तुम्ही तिथे येऊन पण गेलात म्हणून समजलं मला.
अं, ते ड्रीम सिटीच्या आसपास येतं का?
हो, ड्रीम सिटीच्या आसपास.
होय होय होय.
त्याच्यावर काय कारवाई वगैरे काय किंवा राय?
तिथं आपण अं, प्रांत साहेबांशी बोलणं झालंय.
बर.
तहसीलदार साहेबांना पण बोललोय.
हम्म.
हम्म.
म्हणजे काय म्हणजे काय म्हणणं आलं?
नाही, ते परवानगी घेतल्याशिवाय करू नका म्हणून त्यांना सांगितलंय.
आपण साहेब तिथं परवानगी घ्यायचा आता विषयच येत नाही काय, कारण मुख उपसा करून त्या ठिकाणी.
त्यांनी लेआउट येण्यासाठी काहीतरी पाठवलंय म्हणले. असं मी त्यांना बोललो ते पण.
आणि माझा माझा अंदाज काय माहिती आहे का, त्यांनी जवळजवळ एक अ, हजार फूट तर अ, केलेला आहे. पंचवीस फुटाचा रस्ता आहे, रस्ता वगैरे सगळा कंप्लीट झालेला आहे त्याचा.
नाही. हा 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 बरोबर की रस्त्यावर टाकले मुरुमच की.
ऑलरेडी ऑलरेडी उत्खनन झालेलं आहे. आता काय उत्खनन करायची काय त्यांना गरज नाही आणि आवश्यकताही नाही. मग झालेले उत्खनन केलेलं आहे ते चुकीच्या पद्धतीनेच केलेलं आहे ना.
हम्म. तुझा रिपोर्ट की. हो हो, जे आहे त्यांचा रिपोर्ट
कुठलीही शासनाची ब- महसूल न भरता शासनाचा महसूलच बुडवला ना त्यांनी.
हो, बरोबर बरोबर.
अवैधच झाला ना तो.
हो.
त्याच्यावर तात्काळ कारवाई हवी आमची विनंती आहे तुम्हाला.
हो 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 हो. निश्चित ऑफिसला त्याचं रिपोर्टिंग करतो मी.
Okay okay.
Okay हा.